नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या पुढ्यात बोलण्याप्रमाणे वागावे लागे, नाहीतर अद्दल घडत असे. इसवी सन 1965 मधील ही घटना आहे. सुरपल्ली परिसरात बाळूमामांचा तळ होता. नेहमीप्रमाणे सुरपल्लीचे भिकू पाटील मामांच्या घोड्यांची सेवा करत होते. त्या काळी भद्री सहकार साखर कारखाना नुकताच सुरू झाला होता आणि भिकू पाटलांचा ऊस फॅक्टरीमध्ये गाळपीसाठी न्यायचा होता. तथापि या कारखान्याकडून होत असलेली दीर्घाईमुळे भिकू पाटलांचा ऊस नेला जात नव्हता. त्यामुळे भिकू पाटलांनी मामांच्या जवळ ऊस नेण्याविषयी कृपा करण्याबद्दल तगादा लावली होता. परंतु मामा प्रत्येक वेळी भिकू पाटलांना म्हणत, तू तुझे काम तेवढं कर, तुझं ऊस राहू दे, त्याची काळजी करू नको. असेच 2 आठवडे झाले तरी भिकू पाटलांचा ऊस कारखान्यात नेला नाही. एके दिवशी साखर कारखान्याचे चेअरमन साहेबांना रात्रभर सतत स्वप्न पडत राहिले. स्वप्नात त्यांना बाळूमामाच दिसत होते. यामुळे सकाळी इतर सर्व कामे बाजूला सारून ते मामांच्या दर्शनाला आले. एवढे अकस्मात येण्याचे कारण विचारताच त्यांनी झाला प्रकार मामांना सांगितला. त्यानंतर मामाने बकरीच्या दुधातील साखरेचा ताट चहा पितळ थाळीतून चेअरमन आणि भाविक मंडळींना पिण्यास दिला. चेअरमन साहेबांना चहा फार आवडला आहे हे ओळखून मामाने त्यांना चहा पुन्हा दिवला. यानंतर त्यांच्यात संभाषण झाले. मामा, अरे या भिकूचा ऊस कधी नेणार? चेअरमन, बघूया मामा, ऊस उचलण्याचा प्रोग्रॅम ठरलेला असतो, तो पाहावा लागणार. मामा, ते मला सांगू नकोस, नक्की किती दिवसांनी ऊस नेणार ते सांग. चेअरमन, 8 दिवसांनी न्यावयास सांगतो मामा. मामा, बघ हं, 8 दिवसांनी ऊस न्यायला पाहिजे, नाहीतर तुझ्या गाडीवर दगड पडतील. चेअरमन, नक्की नेईन मामा. या भेटीनंतर पुढे 8-10 दिवस झाले तरी कारखान्याने भिकूचा ऊस नेलाच नव्हता. कदाचित चेअरमन साहेबांना मामांच्या पुढ्यात बोललेले विस्मरण झालेले होते. त्यांच्या पुढील आठवड्यात सर्व गावी गावी कारखान्याची सभा चालू होती. चेअरमन, कारखान्याचे संचालक आणि सभासद यांची तुफान गर्दी जमलेली होती. अशातच सभेमध्ये गोंधळ उडाला आणि वाद पेटला. तेव्हा चेअरमन सभा सोडून त्यांच्या गाडीतून निघाले असताना त्यांच्या गाडीवर तुफान दगडफेक झाली. त्या क्षणी चेअरमन साहेबांच्या डोक्यात एकदम प्रकाश पडला. मी मामांची आज्ञा मोडली म्हणून असे घडले. मग तात्काळ त्यांनी काही ट्रक आणि ऊसतोड्यांची टोळी सुरुपल्लीला पाठवून भिकू पाटलांच्या ऊसाची तोडणी एकाच दिवसात पूर्ण करवून घेतली. अशा प्रकारे भिकू पाटलांचा ऊस मामांच्या कृपेने कारखान्यास नेला गेला. या ठिकाणी मामांच्या पुढ्यात बोलल्याप्रमाणे वागावे लागे, नाहीतर अद्दल घडत असे, असा बोध होतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.